सटाण्यामध्ये लेवारे डोंगराला भीषण आग लागली आहे. झाडं आणि वन्य प्राणी जळून खाक झाल्याची शक्यता आहे. सटाण्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील केळझर धरणालगत असलेल्या लेवारे डोंगराला काल रात्रीच्या सुमारास ही भीषण आग लागली. आगीच्या ज्वाला मोठ्या प्रमाणामध्ये भडकत होत्या आणि रात्री उशिरापर्यंत वनविभागाचा एकही कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेला नाही. आगीमध्ये अनेक झाडं आणि सोबतच असंख्य वन्य प्राणी मृत्यू झाल्याची भीती व्यक्त होऊ लागलेली आहे. महिन्याभरामध्ये सटाणा तालुक्यामध्ये डोंगर आणि वनविभागाच्या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणावरती आग लागण्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. वनविभागाकडे आग रोखण्यासाठी प्रयत्न देखील करण्यात येत आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. संतोष खताळ आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. संतोष, आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे का आणि आग नेमकी कशामुळे लागली आहे याची काही कारणं समोर आली आहेत का?
तेजस, बरोबर आहे. काल रात्रीच्या सुमारास सटाण्यातील लेवारे या डोंगराला काल रात्री आग लागली असून ही आग विझवण्यासाठी वन विभागाचे जे कर्मचारी ते घटनास्थळी अथक फोन करून सुद्धा ते लोक पोहोचले नाही तिथं. त्यामुळे झाडे, वन्य प्राणी आणि बहुतेक प्रकारचे जीव जंतू हे मृत्युमुखी पडले असल्याची समजते आणि अजून देखील आग चालूच असून अजून विझवलं गेलेली नाही.
अगदी धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.